स्वागत आहे. आपल्याला विनंती आहे, आपण समोर येऊन स्थानपन्न व्हायचं. मी अँकर समीर अवसरे उभय दोन्ही परिवारांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. समोर बसलेल्या सर्व मायमाऊली, माता भगिनी, आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उद्योजक सन्माननीय राजाभाऊ काशीद, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय माऊली भिलारे, आपले मनपूर्वक असं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हरिभक्तपरायण राजेंद्र आबाजी कामटे पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे उद्योजक अशोक तात्या थोरात यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच सरपंच व्यंकोजी खोपडे पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
भिलारवाडी गावचे उपसरपंच सन्माननीय भीमरावजी भिलारे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. क्षत्रिय वारकरी संस्थेचे विनेकरी सन्माननीय भगवानराव मांगडे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गुजरवाडी निंबाळकरवाडी गावचे आदर्श कार्यसम्राट सरपंच सन्माननीय व्यंकोजीराव खोपडे, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय गणेशजी काळे, उपसरपंच गणेशजी काळे, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला विनंती आहे, आपण समोर येऊन स्थानपन्न व्हायचे. पुढील लाईनमध्ये आपण स्थानपन्न व्हायचे, मान्यवरांना विनंती आहे. सन्माननीय राजाभाऊ कदम, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय पंढरीनाथजी खोपडे, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय माऊली तात्या निंबळकर, सामाजिक कार्यकर्ते, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय गणेशजी नलावडे, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय बाळासाहेब शेळके, आपले मनपूर्वक असं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.